आपली कारकीर्द यशस्वी ठरेल अशी शंभर टक्के खात्री आहे. खास करून आज आपल्याला थोडी घाईघाईमध्येच पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. थोडीशी वेळ जरी वाकडी झाली तरीसुद्धा तुम्ही एवढे सगळे राहिलात उपस्थित, त्याबद्दल मनापासून आभार. महत्त्वाचा विषय असा आहे की दुर्दैवाने बावीस एप्रिलला आपल्या देशाच्या देशवासियांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा जो हल्ला झाला पहलगाम येथे आणि महाराष्ट्रासहित देशातील जवळजवळ सत्तावीस पर्यटक हे मृत्युमुखी पडले. त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटक आहेत आणि संपूर्ण देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचा सर्वांनीच निषेध केलेला आहे. आपले सुद्धा पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आपला दौरा अर्धवट सोडून ते पुन्हा देशात आले. ताबडतोब त्यांनी सर्व उच्चस्तरीय बैठका घेतली. माननीय गृहमंत्री पहलगामला गेले, तिथे त्यांनी सुरक्षा दलाची बैठक घेतली आणि आम्ही सर्वच विरोधी पक्षांनी ठामपणे पंतप्रधानांच्या पाठीशी या घटनेच्या विरोधात लढण्यासाठी, पाकिस्तानच्या विरोधात लढण्यासाठी ठामपणे आम्ही सर्व विरोधी पक्ष उभे आहोत, हे एकमुखी ग्वाही आम्ही सर्वांनी दिलेली आहे. पण दुर्दैवाने बावीस तारीखला हल्ला झाला आणि चोवीस तारीखला कुडाळ येथे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एक जबाबदार उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी ज्या पद्धतीने कुडाळमध्ये जल्लोष सभा घेतली, हारतुरे स्वीकारले, पुष्पगुच्छ स्वीकारले, फटाक्यांची आतषबाजी झाली, ढोल ताशा वाजवले आणि ज्या जल्लोषामध्ये त्यांनी हा आभार दौरा त्यांनी पार पाडला, हे पाहिल्यानंतर एक महाराष्ट्राचे जबाबदार उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही एकीकडे पहलगाममध्ये जाऊन तिथल्या अडकलेल्या पर्यटकांना दिलासा देण्याचं काम करत होता आणि दुसरीकडे आपला टेंबा मिरवण्यासाठी तुम्ही श्रीनगर ते गोवा, गोवा ते कुडाळ अशा पद्धतीने प्रया प्रवास करून केवळ आणि केवळ स्वतःचा आणि स्वतःचा एक जय जयकाराची, स्वतःचे गुणगान गाण्याची जी हौस आहे, ती हौस मिटवण्याचा जो काम केविलवाणा प्रयत्न केला, त्या प्रयत्नाबद्दल मी त्यांचा निषेध करतो. नाही, एकीकडे देशाच्या पंतप्रधानांनी पुढचे सात दिवस सगळे कार्यक्रम रद्द केले आणि ह्याच देशाच्या संरक्षणाकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष देण्याचं ठरवलं आणि दुसरीकडे एकना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे कुडाळमध्ये येत आहेत आणि विजयी जल्लोष करतात. काय म्हणायचं यांच्या या असंवेदनशील वृत्तीला? अख्खा देश दुःखातमध्ये आणि चिंतेमध्ये बुडालेला असताना किंबहुना डोंबिवलीतील ती सर्व कुटुंब आक्रोश फोडत असताना ठाण्याचं नेतृत्व करणारे हे एकनाथराव शिंदे इथे कुडाळमध्ये येऊन मात्र हारतुरे घेतात, पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ स्वीकारतायत. हे अशोभनीय असं कृत्य महाराष्ट्राच्या मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदावर राहणाऱ्या एकनाथराव शिंदे यांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार रात्री दहा वाजता सार्वजनिक सभा ध्वनिक्षेपक वापरून घ्यायला जवळजवळ बंदी आहे. मुंबईमध्ये नुकत्याच झालेल्या I P एलमध्ये बरोबर दहा वाजता तिथले स्पीकर बंद करण्यात आले, ढोल ताशा वाजवायला त्यांनी बंदी केली. परंतु कुडाळमध्ये झालेल्या सभेमध्ये एकनाथराव शिंदेच्या त्या काय त्याचं नाव ते आभार दौरा, काय आभार दौरा, या आभार दौऱ्याच्या निमित्ताने घेतलेली सभा, त्या सभेमध्ये एकनाथराव शिंदे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असूनही त्यांनी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत आपलं भाषण केलं, ध्वनिशक ध्वनिक्षेपक पूर्ण क्षमतेने लावून. अरे, एका महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या जबाबदार मंत्र्यांनी अशा पद्धतीने ध्वनिक्षेपक वापरावर असलेले निर्बंध तोडून नियमबाह्य वर्तन करणं हे योग्य आहे का? किंबहुना कालच मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एस पी यांना पत्र लिहून या वेळेच्या नंतर ध्वनिक्षेपक वापरला गेला गेला आणि भाषणं केली गेली त्याविरोधात न्यायालयाच्या अवमान प्रकरणी त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी मी लेखी केलेली आहे.
सार्वजनिक स्वरूपामध्ये होणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यक्रमाला दहाचं बंधन असताना खुद्द महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत भाषण करतात, पण त्यांना कायदा लागू नाही आहे. आणि दुर्दैवाने तिथे असणारे पोलीस, खरं म्हणजे त्यांनी ते स्पीकर बंद करायला पाहिजे होतं आणि आयोजकांवर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. परंतु मी या पत्रामध्ये एस पी सिंधुदुर्ग यांना स्पष्ट लिहिलेलं आहे की परवाच्या चोवीस तारीखला कुडाळमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत भाषण करून राज्य शासनाचा नियम, सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेले निर्बंध धुडकावून लावले, त्याबद्दल या उपमुख्यमंत्र्यांवर कारवाई करावी. तरी नशीब सिंधुदुर्गवासियांनी ठेंगा दाखवला. जवळजवळ सुरुवातीपासूनच समारंभातल्या खुर्च्या उचलून ठेवायची नामुष्की आयोजकांवर आली होती आणि म्हणून परवाच्या दिवशीच्या सुद्धा चारशे लोकांच्या प्रचंड उपस्थितीमध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी सिंधुदुर्गाच्या सर्वांगीण विकासाचा डांगोरा पिटण्याचा केविलवाणा प्रयत्न बाडग्या सहकाऱ्यांच्या सह केला आणि ज्यांनी आयोजित केली होती ते विद्यमान आमदार निलेश राणे यांनी काय शपथ घेतली, मरेपर्यंत तुमच्या पक्षामध्येच राहणार. अरे तुमच्या पिताश्रींना ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी राजकीय जन्म दिला, तुम्हा दोन्ही भावंडांना सुद्धा राजकीय जन्म दिला, त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांशी तुम्ही एकरूप एकनिष्ठ राहिला नाही. ज्या काँग्रेसने तुम्हाला राजकीय स्थिरता प्राप्त करून दिली त्या काँग्रेसबरोबर तुम्ही एकनिष्ठ राहिला नाही. ज्या भाजपाने नारायणराव राणे आणि नितेश राणे यांना राजकीय स्थिरता प्राप्त करून दिली त्या भारतीय जनता पक्षाशी सुद्धा निलेश राणे एकनिष्ठ राहिले नाहीत. केवळ स्वार्थासाठी ॲडजस्टमेंट म्हणून तुम्ही शिंदे गटामध्ये उडी मारली आणि वर आणखी सतरा घरं फिरणाऱ्यांनी एकनिष्ठ राहण्याची शपथ कुडाळच्या त्या मैदानामध्ये घ्यावी यापेक्षा दुसरा कुठला तो विनोद होऊ शकत नाही.
लाडक्या निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना फसवलं, दीड हजार रुपये देणार, एकवीसशे रुपये देणार, आणि आता निवडणुका झाल्यानंतर मात्र लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम लाडक्या बहिणींच्या समोर भाषण करणारे एकनाथराव शिंदे यांनी केलं, त्यांच्या सरकारने केलं. त्यांची जनाची ना मनाची त्यांना काही राहिलेली नाही. उलट ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि माननीय राजेश टोपे यांनी प्रथमतःच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दिलंय, त्या महाविद्यालयाची होणारी अधोगती ही या निवडून आलेल्या लोकांना त्याचं काय पडलेलं नाही. पण एकनाथराव शिंदे आज शेकडोच्या संख्येने पदभरती त्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये करायची आहे, ती कधी करणार त्याचं उत्तर जर दिलं असतं कालच्या सभेमध्ये तर वाटलं असतं खऱ्या अर्थाने तुम्ही उप उपमुख्यमंत्री आहात आणि तुम्हाला कोकणचा कळवळा आहे. केवळ कोकणाच्या नावाने गळा काढायचा आणि कोकणच्या प्रती पुतना मावशीचं प्रेम ठेवणाऱ्या या सध्याच्या सरकारमधल्या एकनाथराव शिंदे यांनी काल येऊन कोकणवासियांचा सुद्धा भ्रमनिरास केलेला आहे, हे तेवढंच खरं. आता दुसरं असं म्हणतात की चोवीसला तिकडे रात्री साडे अकरापर्यंत आभार दौऱ्याची मीटिंग केली आणि नंतर कणकवलीमध्ये येऊन कोंबडी वडे आणि गोव्याची दारू पासिंग, गोव्यावरून पासिंग करून आणलेली दारू अशा पद्धतीने एक रंगीत पार्टी सुद्धा झाली, त्याचा आस्वाद सुद्धा घेतला या आयोजकांनी. मग एकीकडे पेहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा धिक्कार करून मृत्युमुखी पडलेल्यांचं तीन दिवस सुद्धा झालेले नसताना, शहीदांना तीन दिवस सुद्धा झालेले नसताना इथे कुडाळमध्ये आभार दौऱ्याचा जल्लोष करायचा रात्री साडे अकरा वाजेपर्यंत. या घाणेरड्या वृत्तीची मंडळी जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आहेत, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहेत, तोपर्यंत महाराष्ट्राचं भलं कसं होणार हा यक्ष प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर आहे. आणि म्हणून मी या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना कालच पत्र लिहून त्यांच्यावर कडक कारवाई करा, रात्र दहाच्या नंतर ध्वनिक्षेपकाचा वापर करून साडे अकरा वाजेपर्यंत सभा ध्वनिक्षेपक ध्वनिक्षेपकाचा वापर करून सभा चालविली, त्याबद्दल आयोजकांवर आणि प्रमुख पाहुण्यावर पाहुणे जे आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करा, अशा पद्धतीची एक पत्र मी एस पी महोदयांना दिलेलं आहे. आणि एस पीनी जर याच्यावर कानाडोळा केला तर नक्कीच त्याची तक्रार माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मी केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. मी काही जणांनी म्हटलंय काही जणांनी म्हटलंय आणि त्या योग्य वेळेला त्या पार्टीचा फोटो सहित आम्ही आपल्या समोर आणू. आयोजक कणकवलीतलेच बाडगे लोक होते आणि त्यांना सहकार्य, आर्थिक सहकार्य पालीच्या उद्योगपतींचं होतं.